तर महाराष्ट्राला कसं सिक्युअर करायचं, कसं संरक्षण द्यायचं, हे जे प्रमुख आहे, जे सगळे मंत्रिमंडळ आहे त्यांनी ठरवायचं काम आहे. आम्ही त्यांना सल्ला देण्या इतके मोठे नाहीत किंवा आम्ही त्यांना कशासाठी देऊ. तुम्हाला तिथं ज्यांनी लोकांनी घेऊन गेले त्या लोकांचा विचार तुम्ही करायचा, तुमचं कर्तव्य आहे.
तुम्हाला असं काही वाटतंय का की हे जे लोक येत आहेत, हजारो लोक या ठिकाणी येतात, मात्र तुम्हाला तुमच्या अ, जीवाचा काही धोका वाटतोय का किंवा तुमच्यावरती काही अ, हल्ला होऊ शकतो अशा पद्धतीने तुम्हाला वाटतंय का?
हे राज्य महामार्गावरून एखाद्या लोकप्रतिनिधीला अपहरण करून नेऊ शकतात. तर गाव हे आमचं गरीब आहे, एक एकोप्यानं राहणारं गाव आहे, गोरगरीब लोक आहेत, शेती हा मुख्य व्यवसाय आहे, काही करू शकतात हे, त्याची जिम्मेदारी घेतली पाहिजे आणि त्याच्यासाठी कठोर पाऊल उचललं पाहिजे अशी देखील मागणी मागे.
तुम्हाला धोका वाटतोय याचा अर्थ?
शंभर टक्के का नाही वाटला पाहिजे, कशासाठी वाटला नाही पाहिजे धोका?
संरक्षण मिळालं पाहिजे.
सगळ्यांना संरक्षण मिळालं पाहिजे. आणि ह्याची जर काही कुठली गोष्ट चुकीची घडली तर याची जिम्मेदारी सगळी ह्या संबंधित जे ह्यांना वाटतंय की ह्या अधिकाऱ्याची आहे त्या अधिकाऱ्याची जिम्मेदारी असेल. ठीक आहे.